आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आता कात टाकू लागलाय. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी शरद पवार पक्षात प्रवेश करणाऱ्यांची संख्या वाढीस लागली. काल सायंकाळी कळवा भागातील शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी ज्या लोकांनी आमचा पक्ष सोडून सत्ता गाठली आहे त्यांचा आम्ही पाणीपत करू, कळव्यातील सोळा नगरसेवक हे आमचेच असतील असं जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी सांगितलं. राष्ट्रवादीच्या कावेरी सेतू येथील कार्यालयात डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार ॲडव्होकेट कैलास हावळे यांनी दीपावली स्नेह संमेलन आणि नवनियुक्त जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं होतं. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील, ऋता आव्हाड, नताशा आव्हाड, माजी नगरसेवक प्रकाश बर्डे, माजी नगरसेविका वर्षा मोरे, युवक अध्यक्ष अभिजित पवार, युवक कार्याध्यक्ष राजेश कदम यांच्यासह इतरही पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कळवा येथील सामाजिक कार्यकर्ते बाळा करलात, प्रशांत जाधव, सुरेश साळवी, साहिल यांनी त्यांच्या असंख्य समर्थकांसह राष्ट्रवादी शरद पवार पक्षात प्रवेश केला. या सर्वांना मनोज प्रधान यांनी प्रवेश दिला. या पक्षप्रवेशानंतर माध्यमांशी बोलताना मनोज प्रधान यांनी कळवा हा भाग आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा हा मतदारसंघ असून येथील नऊ नगरसेवक पक्ष सोडून सत्तेत गेले, परंतु त्यांना हे कळलंच नाही की इथे जी ताकद होती किंवा आहे ती डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचीच आहे. आजची परिस्थिती पाहता त्या नऊ जणांसोबत कोण गेलं हे आपल्याला माहीत नाही, परंतु जास्तीत जास्त कार्यकर्ते आणि सामान्य लोक आमच्यासोबत असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच ते आमच्या पक्षात प्रवेशही करत आहेत. त्यामुळेच आम्ही ठामपणे सांगतो की आता शंभर दिवसांचं लक्ष आहे. येथील सोळा पैकी सोळा जागा आम्ही जिंकणार. आज आमच्या कार्यकर्त्यांचा उत्साह एवढा आहे की आम्हाला सोडून गेलेल्यांचं पाणीपत केल्याशिवाय शांत बसणार नाही. आम्ही बूथनुसार काम करायलाही सुरुवात केली आहे. आता आम्ही बाकीच्या सर्वांचं पाणीपत करू, असंही मनोज प्रधान यांनी सांगितलं.
ठिकाणी विविध ठिकाणचे कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश, बाळा हात वरती घे, पक्ष कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश होतो, त्याचबरोबर अनेक कार्यकर्त्यांवर जबाबदारी देखील देण्यात येते. काय सांगाल?
असं आहे की हे कळवा आमच्यासाठी अतिशय महत्वाचं होतं. आव्हाड साहेबांचा हा मतदारसंघ आहे, त्यामुळे इथे प्रामुख्याने आम्हाला लक्ष द्यायचं होतं. तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे की इथे नऊ नगरसेवक आपल्याला पक्षाला सोडून सत्तेकडे गेले, पण त्यांना हे कळलंच नाही की जी ताकद होती ती खऱ्या अर्थाने आव्हाड साहेबांची होती. आज तुम्ही माहोल बघताय, त्या नऊ लोकांबरोबर कोण गेलं मला माहित नाही, पण एकूण एक कार्यकर्ता आणि जास्तीत जास्त लोक आज या ठिकाणी सामील राष्ट्रवादीमध्ये झालेली आहेत, नवीन प्रवेश झालेले आहेत, आहेत त्यांना नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत आणि जे उत्साहाचं वातावरण आहे ते आपण सगळे बघताय. मी तुम्हाला एकच सांगतो, शंभर दिवसाचं टार्गेट आहे, सोळाच्या सोळा सीट या कळव्यामध्ये आम्ही काढणार, काढणार आणि काढणार.
नवनियुक्त कार्यकर्ता आहे त्यांना कशा प्रकारे काम करण्यासाठी आपण आदेश द्याल?
उत्साह तुम्ही बघताय, ते अशा जोमाने आणि उत्साहाने आलेले आहेत की जे जे आपल्याला सोडून गेले त्यांचं पानिपत केल्याशिवाय आम्हाला राहायचं नाही. आता उद्यापासून आम्ही दर बूथवर काम करायला सुरुवात करणार आहोत, याद्यांवर काम करायला सुरुवात करणार आहोत. याच्यामध्ये महिला तुम्ही बघताय किती मोठ्या प्रमाणात आहेत, युवक आम्हाला जोडले गेलेले आहेत, विद्यार्थी आमच्याबरोबर आहेत आणि आम्ही सगळे मिळून एक जबरदस्त संघटन या कळव्यात सुरू करू आणि बाकीच्या सगळ्यांचं पानिपत करू, एवढा शब्द मी या ठिकाणी तुम्हाला देतो.
एनडीए आणि महायुतीचं गठबंधन म्हणजे एकच विचारधारा आणि विकासाचा अजेंडा घेऊन पुढे जाणारं एकत्र कुटुंब असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सातत्यानं विकासाचा आणि विचारधारेचा मार्ग दाखवलाय. त्यामुळे निवडणुका असोत वा विकासाची कामं आपण एकसंघ राहूनच पुढे गेलं पाहिजे, असं शिंदे यांनी स्पष्ट केले. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आज नवी दिल्लीतील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेऊन दिवाळी आणि नववर्षाच्या त्यांना शुभेच्छा दिल्या. या भेटीत त्यांनी मोदींना शाल, पुष्पगुच्छ आणि संत तुकाराम महाराजांची मूर्ती भेट दिली. केंद्र आणि राज्यातील विविध विषयांवर दोघांमध्ये सकारात्मक चर्चा झाल्याचं शिंदे यांनी सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत बोलताना शिंदे यांनी या निवडणुका ग्रासरूट लेव्हलच्या असतात, कार्यकर्त्यांना लढायची इच्छा असते, परंतु अंतिम निर्णय हा वरिष्ठ नेतृत्व घेत असते. निर्णय झाल्यावर सर्व कार्यकर्त्यांनी शिस्त पाळावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. महायुतीमधील अंतर्गत मतभेदाबाबत शिंदे यांनी महायुतीमध्ये कोणतेही मतभेद होऊ नयेत, मिठाचा खडा पडू नये याची काळजी सर्वांनी घ्यावी असं सांगितलं. पुण्यातील शिवसेना नेते रवींद्र धंगेकर आणि भाजप नेते मुरलीधर मोहोळ यांच्या बाबतीतील वादावर भाष्य करताना धंगेकरांना आपण स्पष्ट संदेश दिलाय. आवश्यक असल्यास आपण स्वतः त्यांच्याशी बोलू असंही शिंदे यांनी सांगितलं. केंद्र आणि राज्यातील डबल इंजिन सरकारमुळे विकासाची गती वाढली आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि मोदी नेहमीच महाराष्ट्रातील संतांचा उल्लेख करतात असंही शिंदे यांनी सांगितलं. कार्तिकी एकादशीच्या पार्श्वभूमीवर संत तुकाराम महाराजांची मूर्ती भेट दिल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. साताऱ्यातील महिला डॉक्टरवरील अत्याचार प्रकरणी तीव्र प्रतिक्रिया देताना शिंदे यांनी ही घटना अत्यंत दुर्दैवी आणि क्लेशदायक असल्याचं सांगितलं. आरोपींवर कठोर कारवाई केली जाईल. एका आरोपीला अटक झाली असून इतरांना लवकरच अटक होईल. दोषींना कोणत्याही प्रकारे पाठीशी घातलं जाणार नाही असा इशाराही शिंदे यांनी दिलाय.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी.
डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे शहरातील वर्तकनगर येथे गेल्या दहा वर्षांपासून दीपावली निमित्त मुलांनी यावर्षी माहुली किल्ल्याची प्रतिकृती साकारली आहे. ऐतिहासिक किल्ला ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील शहापूर आसनगाव रस्त्यावर आहे. हा किल्ला म्हणजे शिखरांचा समूह आहे. माहुलीगड मध्यभागी आहे तर पळसगड उत्तरेला आहे आणि भंडारगड दक्षिणेला आहे. हा किल्ला ठाणे जिल्ह्यातील सर्वात उंच किल्ला मानला जातो आणि ट्रेकिंग आणि गिर्यारोहणासाठी एक लोकप्रिय ठिकाण आहे. वर्तकनगर परिसरातील घरकुल मित्र मंडळानं या किल्ल्याची माहिती देऊन परिसरातील मुलं आणि तरुणांनी तयार केलेला दहा बाय पंचवीस चौरस फूट तीन पूर्णांक पाच फूट उंच माहुली किल्ल्याची प्रतिकृती तयार केली आहे. या किल्ल्याचा इतिहास पंधराव्या शतकापासून सुरू आहे. सुरुवातीला तो मुघलांच्या ताब्यात होता आणि नंतर निजामशहांच्या तो ताब्यात आला. सोळाशे अठ्ठावन्न मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तो मुघलांकडून जिंकला, परंतु पुरंदरच्या तहानुसार तो परत करण्यात आला. सोळाशे सत्तर मध्ये शिवाजी महाराजांनी तो परत मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते अयशस्वी झाले, ज्यामुळे अनेक मराठा सैनिक मृत्युमुखी पडले. अखेर सोळाशे सत्तर मध्ये मोरोपंत पिंगळे यांनी हा किल्ला जिंकला आणि तो स्वराज्यात समाविष्ट करण्यात आला. हा किल्ला अठराशे सतरा पर्यंत शिवाजी वंशजांच्या ताब्यात राहिला आणि नंतर ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. या किल्ल्याचा आणखीन एक इतिहास आहे. असं म्हटलं जातं की राजमाता जिजाऊ गर्भवती अवस्थेत असताना काही दिवस इथे राहिल्या होत्या.
याविषयी अधिक माहिती स्थानिक रहिवासी मनश्री बर्डे आणि मंदार बर्डे यांनी पत्रकार प्रसार माध्यमांशी बोलताना दिली आहे.
धरू का मी?
नाही नाही मी धरलं की तुमचा हात हलणार नाही.
हां, चालेल.
अं, सर, आपलं नाव सांगा, नेमकं ही कुठला किल्ला बनवण्यात आलेला आहे?
नमस्कार, जय शिवराय. अं, माझं नाव मंदार बर्डे आहे आणि आता आपण जिथे आहोत ती वास्तू आहे वर्तकनगर एरियामधील, ठाण्याच्या वर्तकनगर परिसरातील घरकुल मित्रमंडळ म्हणून जी सोसायटी आहे आमची, या सोसायटीच्या बाजूची ही वास्तू आहे. आणि या ठिकाणी आपण पाहत आहात की माझ्या मागे जो किल्ला बनवलेला आहे तो आमच्या सोसायटीतल्या बालकलाकारांनी, जवळजवळ आठ ते दहा जणं आहेत. हे दहावं वर्ष आहे, मला सांगायला खूप प्राऊड फील होतो. आमचा नॉर्मल सपोर्ट त्यांना असतो, पण त्या बालकलाकारांनी यावर्षी माहुलीगड या गडाची निर्मिती इथे केलेली आहे, प्रतिकृती उभारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला खूप अभिमान वाटतो की प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन नवीन साकारण्याचा प्रयत्न करते ती आमची घरकुल सोसायटी आणि त्याचे हे बालकलाकार. तर हा माहुलीगड इथे आपण पाहू शकता माझ्या मागे. कसं आहे ना साहेब की ह्या ठिकाणी जो आपण किल्ला बनवलेला आहे हे आमचे दहा वर्षाचा, ह्याच्या मागे एकच आमचा संकल्प आहे की लक्षात घ्या, महाराजांनी जी संस्कृती जपलेली आहे, जे महाराजांची शिकवण आहे, ही आपण नेहमी बोलतो, पण आज आपण जर पाहतो तर पालक आपल्या मुलांना हातात जर काही रडलं किंवा हट्ट केला तर मोबाईल देतात आणि आजकालची ही छोटी पिढी आहे ना, ही मोबाईलमध्ये अडकलेली आहे. आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही इथे या, आमच्या मंडळाला तुम्ही सपोर्ट करा, तुम्ही ह्या गोष्टींमध्ये या आणि महाराजांची संस्कृती जी आहे ना ती जपण्याचा प्रयत्न करा, ती वाढवण्याचा प्रयत्न करा. कारण शिवराय नसते तर कदाचित आज आपण इथे नसतो, असं मला अगदी ठामपणे म्हणायचं आहे. त्यांच्या काही शिकवणी आणि त्यांच्या स्वराज्य ही माझी श्रींची इच्छा, ही जे ते त्यांचं महत्त्वाचं वाक्य होतं, हे आज कुठेतरी लुप्त होत चाललं आहे. आमचा एकच संकल्पना आहे, आमचा एकच प्रमुख उद्देश आहे की लहान मुलांना ह्याची शिकवण मिळावी आणि कुठेतरी त्यांच्या मनात ती रुजत जावी आणि त्या त्याचं पालन व्हावं, इतकंच आमची इच्छा आहे.
दिवाळीचा सण म्हणजे आनंद, एकता आणि संस्कृतीचा उत्सव. या उत्सवाला ऐतिहासिक आणि देशभक्तीचा रंग देत हनुमान मित्र मंडळानं यंदा राजगड किल्ल्याची भव्य प्रतिकृती साकारली आहे. गेल्या चौदा वर्षांची परंपरा जपत वेगवेगळे गडकिल्ले हनुमान मित्र मंडळाच्या वतीनं साकारण्यात येत आहेत. कोपरी पारशीवाडी परिसरात हा गडकिल्ल्यांची प्रतिकृती साकारण्यात आली असून या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं असून मंडळाची ही कल्पक आणि कलात्मक सजावट चर्चेचा विषय ठरली आहे. राजगड हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा आरंभिक राजधानी गड म्हणून इतिहासात विशेष महत्वाने ओळखला जातो. हाच तो गड जिथे महाराजांनी अनेक निर्णायक निर्णय घेतले आणि स्वराज्याचे पाया रचला. या गौरवशाली इतिहासाचा अनुभव मंडळानं आपल्या सजावटीतून जिवंत केलाय. बुरुज, दरवाजे, राजवाडा, महादरवाजा, तोफा आणि गडाचा परिसर यांचे सूक्ष्म आणि नाजूक स्वरूपात केलेलं दर्शन पाहणाऱ्यांना जणू महाराजांच्याच काळात नेऊन ठेवतं. सजावट तयार करण्यासाठी मंडळातील तरुणांनी जवळपास तीन आठवडे दिवस रात्र मेहनत घेतली. त्यांनी इको फ्रेंडली साहित्याचा वापर करून पर्यावरणपूरक रचना उभी केली आहे. प्रकाश योजनेमुळे रात्रीच्या वेळी हा गड जणू प्रकाशात न्हावून निघतो आणि त्याचा देखावा सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील खऱ्या राजगडाची आठवण करून देतो. या उपक्रमाचा उद्देश केवळ आकर्षक सजावट सादर करणं नसून तरुण पिढीला इतिहासाची आणि स्वराज्याच्या विचारांची प्रेरणा देणं आहे. मंडळानं समाजात देशभक्ती, एकता आणि इतिहासाचा आदर या मूल्यांचा संदेश पोहोचवलाय. हनुमान मित्र मंडळाचा राजगड किल्ल्याचा दिवाळी विशेष उपक्रम केवळ कलात्मकतेचा नमुना नसून तो आपल्या परंपरेचा, संस्कृतीचा आणि राष्ट्राभिमानाचा उत्सव ठरला आहे. परिसरातील नागरिक, इतिहासप्रेमी आणि पर्यटक या सजावटीचा आनंद घेत असून मंडळाचं कौतुक सर्वत्र होत आहे.
अ, मग किल्ला कशा प्रकारे किल्ला बनवला, कसा अभ्यास केला आणि तुम्ही स्वतः जाऊन तिकडे अभ्यास करता?
अ, अ, नमस्कार, माझं नाव आनंद अरुण पोखरकर. तर किल्ल्याचा अभ्यास आम्ही नेटवर वगैरे माहिती काढली आणि प्रत्यक्षात आम्ही मे महिन्यात वगैरे गेलेलो. चोवीस आणि पंचवीस दोन दिवस आम्ही तिथे राहिलो. अ, किल्ल्यावर जायला जशा दोन तीन वाटा आहेत, तर आम्ही पाली दरवाजाने गेलेलो आणि पद्मावती मंदिरात आम्ही राहिलो. अ, एक रात्र तिथे काढली. मग दुसऱ्या दिवशी बालेकिल्ला वगैरे, त्या साईडला संजीवनी माची आहे, इकडे सुवळा माची वगैरे करून बालेकिल्ला करून दुसऱ्या दिवशी आम्ही उतरलो.
अ, सध्या बघायला गेलं तर मुलांना जी युवा पिढी आहे, म्हणजे जी शाळकरी मुलं आहेत, त्यांना या माध्यमातून काय संदेश द्याल?
हम्म. हम्म. अ, हाच आमचा संदेश हाच असतो की लोकांना जास्तीत जास्त किल्ल्यांची माहिती मिळाली पाहिजे, महाराजांची माहिती मिळा समजली पाहिजे. त्यामुळे आम्ही जास्त करून जे किल्ले लोकांना जास्त माहिती आहेत त्या किल्ले, तेच किल्ले जास्त आम्ही सादर करतो लोकांसमोर. जसं की मागच्या वर्षी आम्ही तोरणा केला, यावर्षी राजगड, त्याच्या आधी मुरुड जंजिरा केलेला. तर लोकांना फक्त किल्ल्याची नावं माहिती आहेत, पण त्यामागचा इतिहास बऱ्यापैकी माहिती नसतो. तर आमचा प्रयत्न हाच असतो की किल्ल्याच किल्ल्याच्या नावासो स- सोबत त्याची माहिती पण अ, लोकांपर्यंत जावी.